नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. आज 17 फेब्रुवारी 2025, सायंकाळचे साधारणपणे 8 वाजता आले. तर बघा, आज मी जो SMS बनवतोय हा साधारणपणे मला 14 फेब्रुवारीला मेल आलता. हा जो मेल आला होता तर तो 3 डेज ॲगो, म्हणजे हा जो एल निनो सदर्न ऑन्सोलेशन्स म्हणजे दक्षिण दोलन, म्हणजे जो प्रशांत महासागरामध्ये ज्या काही कंडिशन्स बनतात, म्हणजे प्रशांत महासागरामध्ये जो अल्निनो आणि लानिना या दोन कंडिशन बनतात, याचा सरळ परिणाम हा इंडियन सबकॉन्टिनेंटलवरती जो येणारा पाऊस असतो आपल्याकडे नैऋत्य मोसमी आणि ईशान्य मोसमी याच्यावर पडतो. तसं मागच्या वर्षी तुम्ही बघितलं की कमी पर्जन्य झालं होतं आपल्याकडे, त्याचं कारणच जो एल निनोचा जो प्रभाव तो त्या ठिकाणी होता. आता हे जे मेल येतात तर यांचे मॉडेल वापरतो, त्याच्यामुळे ते मेल आमच्या याच्यावरती येतात. हा मेल आपण बघूया, रीड करू, त्याच्यावरती त्यांनी काय काय सांगितलंय बघा. हा मेल कुठल्या संस्थेचा येतो तर ते म्हणजे ज्या अमेरिकेच्या ज्या संस्था आहे, नॅशनल वेदर सर्व्हिस ह्या ज्या संस्था आहे, म्हणजे NOAA म्हणजे नॅशनल ओशियनिक एरोस्पेस ॲडमिनिस्ट्रेशन, ह्या ज्या दोन संस्था आणि क्लायमॅटिक प्रिडिक्शन सेंटर ह्या संस्था काय करतात, त्यांचं पॅसिफिक ओशनवरती जबरदस्त स्टडी आहे आणि त्यांचा स्टडी असा असतो की पूर्व ईस्ट कोस्टल अमेरिकेकडे, पश्चिम आणि पूर्व म्हणजे ईस्ट कोस्टल आणि वेस्ट कोस्टल दोन्ही भागामध्ये जे टेम्परेचर जे डिफरन्स असतो त्याच्यावरती त्यांचा खोल स्टडी असतो की पूर्व भागात आणि पश्चिम भागात सी सरफेस टेम्परेचर किती आहे, तर याच्यावरती ठरलं जातं की एल निनो येणार की ला निना येणार. सध्या जर बघितली तर प्रशांत महासागरामध्ये ला निना कंडिशन्स त्या ठिकाणी बनली आहे. तो मेल आला, त्या मेलमध्ये जे काही डेटा दिलेला आहे तो आपण बघूया. बघा, क्लायमॅटिक प्रिडिक्शन सेंटर त्यांनी 5 फेब्रुवारीला अपडेट ही त्यांच्या साईटवरती टाकली आणि तो मेल त्यांनी 14 तारखेला मेल आला, त्याच्यामध्ये जो डेटा त्यांनी दिला आहे तर बघा, ह्या ठिकाणी हा जो भाग आहे हा प्रशांत महासागराचा भाग आहे, की अमेरिकेचा भाग, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका, त्याच्यामधून जो काही इक्वेटर रिजन आहे तिथून जी ट्रेड विंड्स वाहत आहे, तर ह्या ठिकाणी जे वॉर्मर वॉटर आणि कोल्डर वॉटर याच्यामध्ये टेम्परेचर डिफरन्स, समजा ह्या भागात जर 28 अंश सेल्सिअस तापमान आहे पूर्व भागात आणि पश्चिम भागात ते तापमान जर 28.5 असेल तर मात्र ह्या ठिकाणी लो प्रेशर डेव्हलप होतात. अगदी पॉईंटमध्ये फरक असतो हा, तरी पॉईंटमध्ये फरक असतो तरी होतं काय बघा, आता ह्या मॅपनुसार असं दिसतंय की साधारणपणे दक्षिण चायना समुद्र जो आहे ह्या भागामध्ये हे वॉर्मर कूलर वॉटर ह्या बाजूला दिसतं आणि ह्या बाजूला टेम्परेचरचा जो ॲनोमली जो आहे ह्या ठिकाणी वॉर्मर वॉटर दिसतं. ही कंडिशन एल निनोची असते. परंतु होतं काय की कदाचित ह्या भागात देखील बंगालाचा जो उपसागर आहे त्या भागात देखील वॉर्मर वॉटर दिसतंय. म्हणून ह्या मॅपवरून असं आपण हे करू शकणार नाही की एल निनोचा प्रभाव त्या ठिकाणी वाढतोय. दुसऱ्या पेजवरती बघूया आपण. बघा, प्रशांत महासागर म्हणजे जो पॅसिफिक ओशन आहे त्याचे चार भाग पाडलेले असतात. निनो 4, निनो 3.4, निनो 3 आणि निनो 1 आणि 2. साधारणपणे जो निनो 3.4 जो हा रिजन आहे याच्यामध्ये जो टेम्परेचर डिफरन्स असतो तो आपल्याकडे साधारणपणे कारणीभूत ठरतो की एल निनो कंडिशन्स तयार होणार की ला निना कंडिशन्स तयार होणार. तसं हा जो ग्राफ जर बघितला तर 0.5 बघा ह्या ठिकाणी साधारणपणे ऑगस्ट महिन्यापर्यंत ला निना सक्रिय राहण्याची शक्यता आहे ऑगस्ट महिन्यापर्यंत. त्याच्यानंतर सप्टेंबरपासून परत एल निनोची कंडिशन त्या ठिकाणी वाढताना ह्या ग्राफवरून त्या ठिकाणी दिसते. तर 0.5 टेम्परेचरचा डिफरन्स असतो. बघा किती डिफरन्स आहे, फक्त अर्धा mm म्हणजे अर्धा अंश सेल्सिअस 0.5 एवढा टेम्परेचरचा डिफरन्स असतो. आणि ह्या टेम्परेचर डिफरन्समुळे काय होतं की पूर्व भाग आणि पश्चिम भाग त्या ठिकाणी एल निनो आणि ला निना कंडिशन्स आपण त्या ठिकाणी म्हणतो. ज्या ठिकाणी क्लाउड होतं काय की जिकडे वॉर्मर वॉटर म्हणजे जिकडे उष्ण कोमट पाणी समुद्राचं त्या ठिकाणी तयार होतं आणि एका बाजूला कोल्डर वॉटर म्हणजे थंड पाणी असतं. ज्या बाजूला गरम पाणी असतं त्या बाजूला लो प्रेशर डेव्हलप होतात आणि त्या बाजूला चक्रीवादळ लो प्रेशर तयार होऊन भारतात चांगला पाऊस पडतो. पण सध्या प्रशांत महासागरामध्ये ला निनाची कंडिशन म्हणजे आपल्याला ती योग्य कंडिशन आहे. पुढच्या ग्राफवरून बघूया आपण. या पेजवरून जर बघितलं तर बघा याच्यात असं दिसतं की ओशन जो आहे त्याच्यामध्ये ह्या बाजूचं जो आहे दक्षिण चायना सी फिलिपाईन्स देशाजवळ टेम्परेचर एक ठिकाणी वाढलेलं दिसतंय. पण 3.4 मध्ये देखील थोडंफार कूलर वॉटर या ठिकाणी दिसतंय. म्हणजे कदाचित असं होईल की ला निनाची कंडिशन परत न्यूट्रल कंडिशनमध्ये जाईल, तरी घाबरायचं काही कारण त्या ठिकाणी दिसत नाही. आता NOAचा जो ऑफिशियल CPC आणि NOAचा जो ऑफिशियल साईट आहे त्याच्यावर ज्यांनी तो 5 तारखेला जो टाकला तर बेस्ड बघा 0.5 प्लस मायनस टेम्परेचर जे असतो डिफरन्स तो त्या ठिकाणी हे करतात. आणि त्याच्यानुसार जर आता बघितलं की जानेवारी फेब्रुवारी JMF जानेवारी फेब्रुवारी मार्च या ठिकाणी ला निना कंडिशन्स ही प्रशांत महासागरात बनलेली आहे. फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये देखील ला निना कंडिशन आहे. बाकी ही जो ग्रे राखाडी कलर दिसतो हा कलर न्यूट्रल कंडिशन त्या ठिकाणी दर्शवतो. मार्च एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये देखील ला निना कंडिशन आहे, पण न्यूट्रल कंडिशन तटस्थ त्या ठिकाणी दिसतोय. आणि एप्रिल मे जून मध्ये प्रशांत महासागरामध्ये न्यूट्रल कंडिशन दिसते.
त्याच्यानंतर मे जून जुलै जुलै जून जुलै ऑगस्ट याच्यामध्ये न्यूट्रलच कंडिशन आहे. बघा न्यूट्रल कंडिशन आहे तरी हा जो ग्रीन पट्टा दिसतो हा लानिनाचा आहे. आपल्याला लानिनाच कंडिशन पाहिजे तेव्हा भारतात चांगला पाऊस होतो, किंवा न्यूट्रल जरी असली तरी हरकत नाही. मात्र हा जो लाल कलर दिसतो, रेड कलर दिसतो, हा रेड कलर जेव्हा मागच्या वर्षी पूर्ण त्याचा ग्राफ वरती होता, म्हणजे त्यावेळेस काय होतं आपल्याकडे चक्रीवादळ, लो प्रेशर, त्याच्यानंतर हे जे फेनॉमिना तयार होतात, वेलमार्क लाईन, ह्या गोष्टी तयार होत नाही, बंगालच्या सागरातून पाऊस येत नाही. पण सध्या तरी बघा सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पर्यंत कंडिशन जर बघितली त्या ठिकाणी लानिनाचा ग्राफच वर दिसतो, ग्राफ वर दिसतो आणि न्यूट्रल कंडिशन देखील त्या ठिकाणी दिसते. कधीतरी 2027 मध्ये जाऊन एल निनो लानिना वाढण्याची त्या ठिकाणी एल निनो वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे या ग्राफवरून लक्षात घ्या तुम्ही, तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे पुढचा जो पावसाळा आहे हा चांगला असणार आहे आपल्याकडे. ह्या जो रिपोर्ट त्या ठिकाणी CPC आणि NOA ने दिला त्याच्यानुसार मी तो समजून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. जसे जसे अपडेट येतील, मला असं वाटतं आता की मागचा अपडेट कारण तर 3 हप्त्यापूर्वी आला होता, त्यावेळेस मी SMS आपले व्हिडिओ दिला होता. हा अपडेट आल्यानंतर काही कामास्तव मी देऊ शकलो नाही, पण 3 दिवस लेट झालो, पण हा त्या ठिकाणी परत दिलेला आहे. आपण पुढच्या याच्यावरून पावसाचा अंदाज आणि टेम्परेचरचा अंदाज बघूया. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या पेजवर त्यांनी टाकलंय की पुढच्या साधारणपणे 1 महिन्याची पावसाची जी काही प्रोबेबिलिटी आहे ते बघूया आपण. 13 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी दरम्यान साधारण जो ग्रीन पट्टा दिसतो या ठिकाणीच पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पावसाची शक्यता ही 20 फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी दिसत नाही. मग आता 27 फेब्रुवारी ते 6 मार्च या दरम्यान देखील पावसाची शक्यता ही कुठे काही मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी दिसत नाही. मागचा जो 21 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत जो पिरियड आहे त्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणाची थोडीफार शक्यता ही मागल्या मेसेज मध्ये देखील मी त्या ठिकाणी सांगितली होती. जवळपास कालपर्यंत राज्यातील जे तापमान होतं ते बरंच उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रमाणात घसरलं होतं, खाली आलं होतं. रात्रीचं तापमान अगदी 10-12 वरती होतं काही जिल्ह्यांमध्ये, परंतु आजपासून परत एकदा तापमानामध्ये त्या ठिकाणी वाढ होताना दिसते. 14 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी दरम्यानचा जो ग्राफ जर बघितला, संपूर्ण भारतामध्ये हा जो साधारणपणे हा जो लाल कलरचा त्या ठिकाणी हा जो रेडिश दिसतोय या ठिकाणी बघा कोकणाच्या ज्या भागामध्ये टेम्परेचर आणि दक्षिण भारतात जास्त टेम्परेचर आहे. तर याच्यामध्ये होतं काय की साधारणपणे हिमालयाचा रिजन जर सोडला तर संपूर्ण भारतामध्ये डबल डिजिटमध्ये टेम्परेचर आलंय, म्हणजे 10च्या पुढेच टेम्परेचर आहे साधारणपणे रात्रीचं. मिनिमम आणि मॅक्सिमम टेम्परेचर जर बघितलं तर हे मिनिमम टेम्परेचर आहे. तर हे बघा या स्वरूपात ते IMDच्या पेजवर त्यांनी ते टाकलेलं आहे. साधारणपणे 28 फेब्रुवारी ते 7 मार्चपर्यंत टेम्परेचर ग्राफनुसार असं दिसतंय की 28 फेब्रुवारीपासून तापमानामध्ये वाढ होताना दिसते. साधारणपणे 15, मागच्या वेळेस सांगितलं होतं की 15 फेब्रुवारीपासूनच तापमान वाढेल आपल्याकडे, मी बोललो होतो 17 फेब्रुवारीपासून. तर आज 17 फेब्रुवारी बघा, आज टेम्परेचर जर तसं बघितलं तर 30 ते 33 अंश सेल्सिअस नाशिक जिल्ह्यात होतं. राज्यामध्ये विदर्भामध्ये टेम्परेचर 34-35 पर्यंत गेलं होतं, तर मराठवाड्यामध्ये देखील 33, 34, 35 पर्यंत टेम्परेचर होतं. तर होतं काय माहिती का, जर पश्चिमी विक्षोभाचे ढग जर वाऱ्या त्या दिशेने आला तर टेम्परेचर डाऊन होतं. परंतु साधारणपणे UV index जर बघितला तर एक्स्ट्रीम व्हेरी हाय 10 पर्यंत टेम्परेचर गेला आहे, पण मात्र टेम्परेचर कमी आहे. मात्र काय होतं की ह्या सूर्याच्या किरणांमधून ओझोन वायूच्या ज्या लेअरमधून अल्ट्राव्हायोलेट किरण कधी कुठेतरी सिक्रेशन होत असतात आणि ते चटका बसतो आपण त्या पद्धतीनं टेम्परेचर जे होतं. आता 7 मार्चपर्यंत जर हे जर बघितलं तुम्ही टेम्परेचर हे 28 तारखेपासून हाय होण्याची शक्यता आहे, म्हणजे 36च्या पुढे टेम्परेचर हे निघेल. IMDच्या पेजवर साधारणपणे वाऱ्याच्या ज्या दिशा आहे 13 फेब्रुवारीपासून ते 6 मार्चपर्यंत जर हा जो मॅप बघितला तर त्याच्यामध्ये बघा वाऱ्याच्या ज्या दिशा साधारणपणे चेंज होताना दिसत आहे. वाऱ्याचा जो पॅटर्न आहे हा संपूर्णपणे त्या ठिकाणी चेंज होतो. कधीतरी उत्तरेकडून दक्षिणेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे दिसतो, कधी पूर्वेकडून पश्चिमेकडे दिसतो. साधारणपणे अशा स्वरूपात असेल. वाऱ्याची गती ही 28 तारखेनंतर वारा वाढण्याची शक्यता आहे आपल्याकडे. साधारणपणे 21 ते 22 किलोमीटर प्रति तास या गतीनं वारे त्या ठिकाणी वाढतील. म्हणजे टेम्परेचर वाढलं की वाऱ्याची उष्ण वरती ॲटमॉस्फिअरमध्ये गेल्यानंतर वाऱ्याची गती त्या ठिकाणी वाढते. सध्या जर बघितलं की ढगांची परिस्थिती फक्त हिमालयावर स्नोफॉल येत आहे. काय होतं की ला निना कंडिशन जेव्हा बनते, काही वेळेस असं होतं की ला निना आणि WD पश्चिमी विक्षोभ यांचं कोरिलेशन असतं. तर काही रिसर्चर्स लोकांचं ते मत आहे, काही रिसर्चर्स लोक म्हणतात की ला निना कंडिशन आणि WD यांचं कनेक्शन तसं काही नसतं. म्हणजे आता बघा की ला निना कंडिशनमध्ये WD जास्त येतात, काही लोकांचं असं मत आहे. एक 4 वर्षापूर्वी गारपीट जी झाली होती त्या काळामध्ये देखील एल निनोची कंडिशन होती. तर बघा आता हिमालयावर बर्फपात होते, ह्या रिजनमध्ये साधारणपणे एक इंडस सायक्लोनिक सर्क्युलेशन त्या ठिकाणी दिसतंय. बाकी राज्यामध्ये, देशामध्ये कुठल्याही भागात किंवा राज्यात पावसाची शक्यताही दिसत नाही. जर टेम्परेचर ग्राफ जर बघितला तर बघा संपूर्ण भारतामध्ये UV index हा खूपच वाढलाय. एक ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट म्हणा की जर टेम्परेचर 30 आहे, दुपारी टेम्परेचर 30 ते 32 होतं आमच्याकडे, तरी पण UV index हा एक्स्ट्रीम होता. म्हणजे नक्कीच अल्ट्राव्हायोलेट किरण हे सूर्या UV raise हे सिक्रेशन होत आहे. त्यामुळे बर्निंगच्या ज्या समस्या द्राक्षामध्ये जर जाणवल्या किंवा माणसांना देखील त्वचेचे कर्करोग होण्याचे प्रमाण या कंडिशनमध्ये जास्त असते.
आजचं जर टेम्परेचर बघितलं की नाशिक 33, छत्रपती संभाजीनगर 35, नागपूर 34, खाली कोल्हापूर 34, पुण्याच्या आसपास 35, मुंबई 35, त्याच्यानंतर जळगाव 36, नंदुरबार 37 आणि इकडे अकोला, वाशिम वगैरे 34, 36 टेम्परेचर त्या ठिकाणी राज्यात होतं. जर 23 तारखेला पुढे जाऊन जर बघितलं तर टेम्परेचर वाढताना दिसतंय बघा, 34, 36, थोडाफार 1-2 अंशाचा त्या ठिकाणी फरक पडतो. 23 पर्यंत नाही, मी मागच्या इमेजमध्ये सांगितलं की 27 तारखेनंतर टेम्परेचर वाढणार. 27 मध्ये ह्या याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी 2-2, 3-3 अंशांनी टेम्परेचर त्या ठिकाणी वाढणार आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता जरी नसली तर साधारणपणे मराठवाड्याचा जो काही दक्षिण भाग आहे किंवा विदर्भाच्या भागामध्ये ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे फक्त, बाकी पावसाची शक्यता राज्यात कुठेही नाही. साधारणपणे डायरेक्टली 27 तारखेची जर IMDची इमेज बघितली तर साधारणपणे असं दिसतं की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यात पावसाची शक्यता नाही. फक्त थोडंफार ढगाळ वातावरण हे 22, 24, 25 तारखेला होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर काय होईल की टेम्परेचर हे वाढणारच, UV index जास्तच आहे, एक्स्ट्रीम लेवलला आहे. आणि टेम्परेचर आज मॉडेल टेम्परेचर जर तुमच्या घरी जर टेम्परेचर मीटर असेल तर ते टेम्परेचर कमी दिसतं पण UV index वाढला आहे. हे एक व्हेरिएशन त्या ठिकाणी आज दिसून आलं. दुसरं असं पावसाची शक्यता ही नाही आहे. एक्सटेंड फॉरकास्टमध्ये 15 मार्चपर्यंत पावसाची शक्यता ही नाही आहे आपल्याकडे, लक्षात घ्या. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. शेतकरी बांधवांनी आणि सर्वांनीच शेतात जाताना डोक्यावरती कॅप घ्या किंवा संपूर्ण अंग हे ड्रेसनी झाकून घ्या, कारण अल्ट्राव्हायोलेट किरण वातावरणातून सिक्रेशन होत आहे आणि त्वचेवरती जेव्हा हे किरण पडतात तर त्याने त्वचेचे कर्करोग होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे सर्वांनी, शेतमजूर असतील, शेतकरी असतील किंवा अन्य लोक जे, सर्वांनीच डोक्यावर कॅप घाला किंवा संपूर्ण कपडे घाला ह्या दिवसामध्ये आणि भरपूर पाणी प्या. त्यामुळं इथून पुढे उष्माघाताचे जे प्रकार ते वाढत जाण्याची शक्यता आणि चान्सेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे असते. त्यामुळं सगळ्या कामाचं नियोजन करताना देखील या पद्धतीनं तुम्ही करा. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.